नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jilha parishad भरती याचं एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. कागदपत्र पडताळणीबाबत नवीन अपडेट. नवीन अपडेट काय आहे ही सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. jilha parishad सरळसेवी पदभरती परीक्षा 2023 कागदपत्रे पडताळणीकरिता दिनांक 11/3/2024 रोजी सकाळी 10 वाजता उपस्थित राहण्याबाबत. जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अब्सेंट होते त्यांना पुन्हा एकदा त्यांनी संधी दिलेली आहे. उपरोक्त विषयान्वये jilha parishad सरळ सेवा पदभरती परीक्षा 2023 च्या अनुषंगाने विचाराधीन उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी jilha parishad जळगाव या वेबसाईटवर संकेतस्थळावर दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून उमेदवाराचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणीकरिता दिनांक 4/3/2024 रोजी jilha parishad जळगाव येथे उपस्थित राहण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते, तरी सदर दिवशी आपण गैरहजर होते. तथापि आपणास या पत्राद्वारे पुनश्च सूचित करण्यात येते की तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादीसोबत जोडलेल्या यादीतील उमेदवार यांनी मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूदप्रमाणे आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकितसह दिनांक 11/3/2024 रोजी सकाळी 10 वाजता jilha parishad जळगाव येथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त दिनांक 11/3/2024 रोजी कागदपत्रे दस्तऐवज पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अब्सेंट होते त्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे.
11 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता jilha parishad जळगाव इथे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जे डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.